आत्ता विषय आला की
आणि नाव सांग.
नाव काय ते सगळ्यांना माहिती असतं. माझं नाव गोविंद गोपाळ टाककर, मी पेशाने वकील आणि नोटरी आहे. आत्ता जो विषय आला डॉक्टरचा, त्या बाबतीत जरा थोडस मी कडवं बोलेन, पण खरं बोलेन, खोटं बोलणार नाही. खोटं कोर्टापुरतं बोलतो मी. आता सांगतो, आपल्याकडे एक मेंटॅलिटी आहे Vengurla मध्ये, शहरामध्ये एक मेंटॅलिटी आहे. मी नगरसेवक म्हणून सुद्धा काम केलं आणि नोटरी म्हणून, आता नोटरी म्हणून सुद्धा काम करतोय. माझ्याकडे भाडेकरार होतो, डेंटिस्ट येतो, डॉक्टर येतात आणि कोण येतात डॉक्टरी क्षेत्रातले, दुसऱ्या व्यक्ती घेत नाही. याचं कारण काय, त्यांना 11 वेळेस सगळा गाशा गुंडाळावा लागतो. आपली मेंटॅलिटी अशी आहे की कुडाळला आपण गेल्यानंतर बरं होणार, आम्ही सावंतवाडीत गेल्यानंतर बरं होणार. Vengurla च्या डॉक्टरकडे यायला लोक बघत नाही. माझ्या माहितीप्रमाणे किमान 10 डेंटिस्ट इथे येऊन गेले आणि गाशा गुंडाळून गेलेले आहेत. त्यामुळे ही आणि पहिली मेंटॅलिटी ठेवा की आपल्या Vengurla त छोटी जरी हे असलं तर उठतात ते रिक्षा करून तिकडे जातात, त्यापेक्षा Vengurla तल्या Vengurla तून उपचार घेतला तर बरं होतं. दुसरी गोष्ट सांगतो, मी नोटरी आहे. मी एकटा ज्यावेळी नोटरी होतो त्यावेळी सुद्धा मला कडू अनुभव आलेला आहे. Vengurla तले लोक काय करतात, उठतात जे काम आम्ही करणार आहे तेच काम ते करणार आहे, काय वेगळं काय करणार नाही. गुण यायला पाहिजे, हे यायला पाहिजे. आता नोटरीकडे गुण कसला, सगळे जर सारखे, बरोबर ना? ॲफिडेविट करायचं तर आम्ही 500 रुपये घेतो सांगून, आणि कुडाळला 1000 रुपये घेतात. पण आमची लोक उठतात आणि कुडाळला जातात. माझा एक मित्र 2000 शिवाय ॲफिडेविट करत नाही सावंतवाडीमध्ये, परंतु त्याच्याकडे माझ्यापेक्षा दुप्पट काम येतं. ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती आहे. Vengurla मध्ये आता 4 नोटरी आम्ही आहोत, तरी सुद्धा मी पसंत नसेल आणि कोण पसंत नसेल, चारही नोटरी तुम्हाला पसंत नाही, 50% काम सावंतवाडी कुडाळमध्ये जातं. ही मेंटॅलिटी कुठेतरी थांबवायला पाहिजे.
घर की मुर्गी दाल बराबर असं
घरची मुलगी दाल बराबर, मग तुमच्याकडे कोण डॉक्टर येणार आहे मला सांगा तुम्ही. अनेक डॉक्टर येतात, 11 महिन्याचा करार करतात, 10 महिन्याला ते पळून जातात डिपॉझिट ठेवून, इथे बाबा हे नाही. तर अशी जर परिस्थिती असेल याला जबाबदार आमचे आम्हीच आहोत, आमचे आम्हीच आहोत. मी तुम्हाला सांगतो, माझा अनुभव म्हणून सांगतो, माझं काय नाही, वाईट वाटतं तुम्हाला, वाईट वाटतं नाही काय नाही माझा.
आणि दुसरी गोष्ट मी एक सांगू इथे इच्छितो की आपल्या ही सगळी कोण गवंडी आहे, कोण सुतार आहे, कोण डॉक्टर आहे, कोण इंजिनियर आहे, वकील आहे, वकील तर मीच आहे, आणि अशा विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले व्यावसायिक आहेत. पण त्यांची एक छोटेखानी अशी मुलाखत किंवा त्यांनी सांगावं की मी यशस्वी का झालो, यशस्वी होताना आम्हाला संघर्ष काय काय करावा लागला, हे जर सांगितलं प्रत्येकानं तर मला वाटतं ते बरं होईल, ते मार्गदर्शन सगळ्यांना ठरेल. क्रमांक 2, मला एकच मुद्दा, एक 2 मिनिटामध्ये मी कंप्लीट करणार, जेवण आलेलं आहे तर वाटतील लवकर. एक तुम्हाला मला सांगावंसं वाटतं की आता बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्ही आजोबा झालो, आम्ही आजी झालो. ह्या सोशल मीडिया म्हणा किंवा टीव्ही म्हणा, या माध्यमातून सगळं प्रगती होते आहे, सगळ्या गोष्टी झपझप झपझप बदलत आहे. परंतु आता जर स्त्री समाजाला गरज असेल तर ती संस्काराची आहे. विशेष करून ज्या सिनियर आजीबाई झालेल्या आहेत त्यांना माझी रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जेवढे चांगले संस्कार आपल्या नातवाला नातीला देता येतील, त्यांच्यासाठी वेळ देता येईल तेवढा द्या, की भविष्यामध्ये चांगली ती व्यक्तिमत्व घडतील. ज्ञानेश्वर म्हणजे काय, ज्ञानोबा माऊलीचं काम काय, एक जरी ज्ञानेश्वर जरी वाचला ना तर मला वाटतं आपलं जीवन सुख समृद्ध होईल. 20 रुपयामध्ये हरिपाठ येतो, 20 रुपयामध्ये हरिपाठाचं एक पुस्तक येतं. ते पुस्तक सहज जर वाचलं ना तर आपल्या लक्षात येईल की ज्ञानिया कुठे, ज्ञानियाचं ज्ञान कुठे, ज्ञानियाने त्या 20 रुपयामध्ये त्या हरिपाठामध्ये सांगितलेलं ज्ञान कुठे आहे आणि आपण स्वतः किती कमी आहोत. स्वतः आजीबाईनं हरिपाठ वाचावा, नामदेव सांगावा, शिवाजी सांगावा, जिजाऊ शिकवावी. नुसतं फक्त शिवाजी महाराज की जय म्हणून चालणार नाही. ते शिवाजी महाराज की जय हे का म्हणतात, त्याच्यामध्ये काय इतिहास आहे, जर जमलं तर आणखी वाचन करून तुम्ही तुमच्या नातवाला सांगा, याने खरोखर भविष्यातील आपला समाज प्रगत आणि उज्ज्वल होईल, तो त्याचे व्यक्तिमत्व होईल. का प्रत्येकाला वाटतं दुसरीकडे शिवाजी व्हावा, नाही, शिवाजी माझ्या घरात जन्मायला पाहिजे, मी शिवाजी तयार करणार, असं जेव्हा प्रत्येक आजी ठरवेल ना, भले शिवाजी नाही होईल, परंतु एक प्रगल्भ, एक त्याचं व्यक्तिमत्व तयार होईल याची खात्री मी तुम्हाला देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.